तीच चव, तोच रंग, तोच ताव, तोच ढंग. हॉटेल महाराजा पॅलेस, बेळंकी. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाचा अस्सल स्वाद फक्त हॉटेल महाराजा पॅलेस बेळंकीमध्ये. फॅमिलीची स्वतंत्र सोय, प्रशस्त पार्किंग. प्रोप्रायटर श्री सागर कौलापुरे. संपर्क 8806112784. मिरज रोड, बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
पिकअप गाडीतून चिकटपट्टीने तोंड बंद करून कत्तलीसाठी 19 जिवंत खोंडे नेत असताना खानापूर तालुक्यातील बलकवडी भा येथे गोवंश तस्करी प्रकरणी विवेक विठ्ठल कांबळे वय 38 राहणार फुलेनगर विटा आणि बबलू नंदकिशोर खिलारे वय वर्ष 32 राहणार नेहरू नगर विटा या दोघांविरुद्ध विटा पोलिसात शनिवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पलूस येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विशाल संजय पाटील यांनी फिर्याद दिली आहे. हा प्रकार शुक्रवारी सकाळी 9:15च्या दरम्यान घडला. तालुक्यातील बलकवडी भा भागातून विट्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर येरळा नदीच्या पुलावरून पांढऱ्या रंगाची पिकअप गाडी क्रमांक MH 10 BR 0441 संशयास्पदरित्या जात होती. त्यात जर्शी गायींची 19 जिवंत खोंडे वासरे कत्तल करण्याच्या उद्देशाने नेली जात होती. या खोंडांची तोंडे चिकटपट्टीने चिकटवून बंद करण्यात आली होती.